माजी पंतप्रधान आणि प्रसिद्ध अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग आता आपल्यामध्ये नाहीयेत, पण देशाच्या प्रगतीमध्ये त्यांनी दिलेलं योगदान त्यांना सदैव अमर ठेवेल. आज आम्ही तुम्हाला त्यांच्याशी संबंधित एक रंजक गोष्ट सांगणार आहोत. भारताची फाळणी करणाऱ्या मोहम्मद अली जिना यांना खूप वेदना देणारी ही गोष्ट होती. नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय वइंडिया मराठी. Manmohan Singh अवघ्या 13 वर्षांचे असतानाची ही घटना आहे. बंगळुरू येथे पत्रकार परिषदेदरम्यान मनमोहन सिंग यांनी विनोदी पद्धतीने हा किस्सा सांगितला होता. ते म्हणाले होते की आमचा जन्म स्वातंत्र्यपूर्व पंजाबमध्ये झाला. फाळणीनंतर तो भाग पाकिस्तानच्या पंजाबमध्ये गेला. 1945 मध्ये मी फक्त 13 वर्षांचा होतो. लाहोरमधील कनिष्ठ महाविद्यालयाच्या मैदानामध्ये मी हॉकी खेळत होतो. आम्ही ज्या मैदानावर खेळायचो त्या मैदानाच्या बाजूलाच मोहम्मद अली जिना यांचं घर होतं. एके दिवशी आम्ही शाळेच्या मैदानामध्ये हॉकी खेळत होतो. खेळता खेळता मी गोल पोस्टच्या दिशेने जोरदार चेंडू भिरकावला, मात्र माझा नेम चुकला आणि चेंडू थेट मैदानाच्या बाजूला असलेल्या मोहम्मद जिना यांच्या घराच्या दिशेने गेला. मोहम्मद अली जिना त्यावेळी अंगणामध्ये उभे होते. मी त्यांना मारलेला चेंडू थेट जिना यांच्या डोक्यावर जाऊन लागला, त्यामुळे जिना जखमी झाले. चेंडू इतका जोरात लागला की त्यांना रुग्णालयामध्ये नेत त्यांच्यावर उपचार करण्यात आले. एका पत्रकार परिषदेमध्ये मनमोहन सिंग यांनी हा किस्सा सांगितला. मनमोहन सिंग यांच्या भाषणाचाही असाच एक किस्सा आहे. डॉक्टर मनमोहन सिंग 2005 साली अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले होते. हा दौरा फक्त दिल्लीच नव्हे तर अवघ्या जगाचं लक्ष वेधून घेणारा ठरला होता. त्यावेळी जगभरामध्ये भारत अमेरिका अणुकराराची चर्चा होती. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीमध्ये गाठलेल्या अनेक मैलांच्या दगडांपैकी अमेरिकेसोबतचा अणुकरार ही सर्वात मोठी उपलब्धी ठरली. अनेक महिन्यांच्या चर्चानंतर हा करार अस्तित्वात आला. याच करारावर स्वाक्षरी करण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग अमेरिका दौऱ्यावर गेलेले होते. दोन्ही देशांनी करारावर स्वाक्षऱ्या केल्यानंतर 2 दिवसांनी अमेरिकन संसदेसमोर डॉक्टर मनमोहन सिंग यांचं भाषण आयोजित करण्यात आलं होतं. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अमेरिकन संसदेमध्ये प्रवेश करताच तिथल्या सिनेट सदस्यांनी उभं राहून टाळ्यांचा कडकडाटामध्ये त्यांचं अभिवादन केलं. हा सन्मान फक्त भारताच्या पंतप्रधानांचा नव्हता, तर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या ठाई असणाऱ्या प्रगाढ ज्ञानाचा, त्यांच्या विद्वत्तेचा आणि त्यांच्या मितभाषी स्वभावाचाही होता. पुढच्या 40 मिनिटांमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केलेल्या भाषणादरम्यान अमेरिकन संसद सदस्यांनी किमान 32 वेळा उभं राहून टाळ्यांच्या गजरामध्ये अशाच प्रकारे त्यांना अभिवादन केलं. तमाम भारतीयांसाठी हा सोहळा अभिमानाने भारून टाकणारा होता. म्हणूनच मनमोहन सिंग हे खरोखरच ग्रेट होते. त्यांच्या निधनानंतर अशा अनेक आठवणींना आज उजाळा दिला जातोय.